नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत शनीचं वक्री होणं. हो, शनीच्या वक्री होण्याच्या आपल्या मिथुन राशीसाठीच्या परिणामांची माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये घ्यायची आहे. अर्थात ही सगळी माहिती आपण घेणार आहोत आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्म राशीनुसार. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही. कारण मंडळी, आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत, विशेष करून आपण ज्या शनिग्रहाच्या परिणामांची माहिती या भागात घेतो आहोत तो शनिग्रह आपल्या मूळ कुंडलीमध्ये कसा आहे, शुभ आहे का अशुभ आहे का, त्याची नक्की स्थिती काय आहे, त्याची दशा महादशा अंतर्दशा सुरू आहे का, हे मात्र आपल्याला माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. हे कधी कदापि विसरू नका. परंतु महत्त्वाचे ढोबळ किंवा अशुभ किंवा शुभ परिणाम मात्र निश्चितपणे अनुभवायला मिळतील हेही तितकंच खरं आहे. शिवाय काय करायचं आहे धार्मिक आणि आध्यात्मिक उपाय हे सुद्धा व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ अवश्य शेवटपर्यंत संपूर्ण पहा. आणि हो मंडळी, अशी ज्योतिषशास्त्रातली वास्तू, ज्योतिष, मंत्र रोचक माहिती नेहमीच आपल्या चॅनलवरती प्रकाशित करत असतो आणि ती माहिती घेण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन मिळतं व्हिडिओ प्रकाशित झाल्याचं. चला तर मग जाणून घेऊया आपल्या आजच्या विषयाबद्दल. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा जाणून घेऊया हे ग्रहांचं वक्री होतं भवन होतं म्हणजे नक्की काय होतं. तर मंडळी, आपल्याला माहितीच आहे की सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह हा एका विशिष्ट गतीने सूर्याच्या भोवती भ्रमण करत असतो, फिरत असतो. काही वेळेला या ग्रहाची फिरण्याची गती काहीशी मंदावते, कमी होते, त्यामुळे हे ग्रह आपल्याला नेहमीच्या गतीपेक्षा मागे जातात असा भास होतो. यालाच ग्रहांचं वक्री भवन होणं असं ज्योतिषशास्त्रामध्ये म्हटलं जातं. म्हणजेच कोणताही ग्रह मागे जात नाही तर तो आपल्या फिरण्याच्या गतीमध्ये मागे पडत असतो. असं हे शनिग्रहाचं गोचर भ्रमण जे होत असतं ते नेहमीच एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये 2.5 वर्षासाठी होत असतो. आणि असा हा शनिग्रह 29 जूनपासून 15 नोव्हेंबरपर्यंत होणार आहे वक्री, त्याची मंदावणार आहे गती, म्हणजे जवळजवळ 138 दिवसांसाठी. सध्या शनिग्रहाचं गोचर भ्रमण कुंभ हे त्याच्या मूळ राशीतून चालू आहे, म्हणजेच आपल्या मिथुन राशीचा विचार करता भाग्यस्थानातून कुंडलीच्या 9व्या घरातून. आता या शनीच्या वक्री होण्यामुळे शनिग्रह मागच्या घराचे सुद्धा परिणाम देणारे, म्हणजे 8व्या घरानुसार, अष्टम स्थानानुसार. थोडक्यात काय, तर या दोन्ही ग्रहांच्या फलप्राप्तीचा ह्या शनीच्या वक्री होण्यामुळे परिणाम आपल्या राशीला मिळताना दिसेल, 9वं स्थान आणि 8वं स्थान. सध्या शनी आपल्या 9व्या घरातून गोचर भ्रमण करतोय. कुंडलीतलं 9वं घर ओळखलं जातं ते म्हणजे भाग्यस्थान, धर्मस्थान म्हणून. आणि यावरून काय बरं समजतं, तर आपल्या आपल्या कार्याला मिळणाऱ्या भाग्याची साथ, आपलं धार्मिक कार्य, कुटुंबातील काही मंगल कार्य असतील त्याबद्दलची माहिती मिळते, वडिलांची आपल्याला मिळणारी कार्यातली साथ, आपलं उच्च शिक्षण, शिक्षणासाठी परदेशात जाण्याचे योग इत्यादी इत्यादी. तर आता मात्र शनिग्रह या 29 जूनपासून 8व्या स्थानानुसार सुद्धा गोचर भ्रमण करताना दिसेल भ्रमणाचे परिणाम देताना दिसेल. मंडळी, महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंडलीच्या ज्या स्थानातून शनिग्रह गोचर भ्रमण करत असतो त्या स्थानात आपली काम करण्याची इच्छा आपल्यामध्ये त्या काळात प्रबळ निर्माण झालेली दिसते. हो, आपण आपलं सगळे प्रयत्न कुंडलीतल्या त्या घरासंबंधित गोष्टींशी करत असतो. कुंडलीतल्या त्या घरासंबंधी आपल्या भावना जागृत झालेल्या दिसतात. हा असतो परिणाम. तर ह्या 138 दिवसांच्या काळामध्ये आपल्या राशीच्या मंडळींना शनी 9व्या आणि 8व्या स्थानाचं फळ निर्माण करेल. म्हणजेच या काळात ज्यांना गूढशास्त्राची आवड आहे ती मंडळी ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, मंत्रशास्त्र, reiki, healing, tarot card reading, वेदशास्त्र अशा विषयांच्या अभ्यासाकडे सुद्धा वळतील आणि योगशास्त्र हा सुद्धा विषय. या शास्त्राच्या शिकण्याकडे आपला कल राहील किंवा त्या निमित्ताने संधी निर्माण होईल, आवड निर्माण होईल कोणत्या ना कोणत्या मार्गाने. तसेच मंडळी, आपण कोणत्या ना कोणत्या विषयातील क्षेत्रातील जे काही शिक्षण घेतलेलं असेल सध्याच्या स्थितीला, त्यामध्ये अजून जास्त खोलात जाऊन शिकण्याची या काळामध्ये आपल्याला संधी मिळेल. तसं डोक्यामध्ये सतत विचार यायला लागतील. डीप नॉलेज मिळवण्याकडे आपला कल वाढेल राहील या संपूर्ण कालखंडात. जी मंडळी आधीपासूनच रिसर्च अँड डेव्हलपमेंट, पुरातत्व विभाग, इतिहास संशोधन, पत्रकारिता अशा कार्यांमध्ये कार्यरत आहेत, त्यांच्या कामातील अनुभव आणि वेग अजून चांगला वाढताना दिसेल या संपूर्ण कालखंडात 138 दिवसांच्या. आपली वडिलोपार्जित काही जमीन जुमल्याची, इस्टेट, मालमत्ता जी काही प्रकरणं होती त्यामध्ये ती मिळवण्यामध्ये तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या होत्या आणि खूपच त्रास होत होता, त्यामुळे त्याचा लाभ मात्र आपल्याला मिळत नव्हता. अशा पिढीजात वडिलोपार्जित जमीन जुमला संपत्तीची प्रकरणं निकाली लागायला मदत होऊन लाभाची समीकरणं मात्र सुटायला लागतील. तर अशाच काही प्रकरणामध्ये कोर्ट कचेरी सुरू होती, वादावादी होती, त्यामध्ये आपल्या बाजूने यश मिळण्याची शक्यता या काळामध्ये निर्माण झालेली दिसेल. तर काहींना कोर्टाचा निर्णय आपल्या बाजूने लागताना दिसेल, अर्थात त्यासाठी तुम्हाला मात्र जास्त प्रयत्न करायचा आहे. तसेच ज्यांची लग्न झालेली आहेत अशांना आपल्या सासूरवाडीकडून काही आर्थिक सहाय्य, मदत आणि लाभाचे योग या काळात जुळून येताना दिसतील किंवा आपल्या सासूरवाडीच्या बाबतीत काही शुभ समाचार, लाभाच्या गोष्टी कानावर येतील. अशा वक्री शनीची पहिली दृष्टी आपल्या लाभस्थानावर पडत असल्यामुळे आपण आपल्या इन्कममध्ये, उत्पन्नामध्ये वाढ करण्याच्या प्रयत्नांमध्ये यशस्वी होताना दिसाल. निदान पक्षी तुम्ही प्रयत्न वाढवायला लागाल. आपल्या उत्पन्नाच्या वाढीसाठी नवीन मार्गांचा अवलंब आपण या काळात करण्याची शक्यता वाढेल. आपली बौद्धिक दृष्टी त्या दृष्टीने वाढेल, कल वाढेल. मात्र कोणत्याही लोभाला बळी पडून गुंतवणूक कराल तर मात्र नुकसान पदरामध्ये पडू शकतं, तेव्हा घाईघाईने फायदा मिळवण्याच्या नादाला लागू नका. तर शनीची दुसरी वक्रदृष्टी आपल्या तिसऱ्या घरावर, पराक्रम स्थानावर पडते आहे. जी मंडळी marketing, travel and tourism, publication, social media, event management, blog writer, YouTubers, आधुनिक तंत्रज्ञान, डिजिटल वर्क, ऑनलाईन पद्धतीने जर काही कामं करत असाल किंवा या क्षेत्राशी जोडलेले असाल तर अशा कामांमध्ये थोड्या अडचणी मात्र आपल्याला या काळात वाढताना दिसत आहेत.
काम आपल्या मनासारखे थोडंसं होताना दिसणार नाही, त्यामुळे मानसिक अप्रसन्नता आणि ताण मात्र वाढेल. तसेच आपल्या शेजाऱ्यांबरोबर सुद्धा या काळात संबंध थोडे बिघडू शकतात, तेव्हा आपण स्वतः या बाबतीत थोडं दक्ष राहा आणि काळजी घ्या. जवळपासचे प्रवास करतेवेळी योग्य ती काळजी मात्र घ्यायची आहे. या संपूर्ण काळात विशेष करून आपल्या कामाच्या आणि प्रवासाच्या बाबतीमध्ये योग्य असं नियोजन करून ठेवताय तर मात्र त्रास कमी होईल, त्यामुळे नियोजन करा. दुसऱ्या शक्यतांचा सुद्धा विचार करून ठेवा, म्हणजे सेकंड ऑप्शन्स, म्हणजे ठरवलेल्या कामामध्ये काही अडचणी आल्या तर आपल्याला दुसरा पर्याय वापरता येईल अशा पद्धतीने दोन पर्याय तयार ठेवा. तर वक्री शनी तिसरी दृष्टी कुंडलीच्या सहाव्या घरावरती पाडतो आहे. या घरावरून कर्ज, शत्रू, रोग याचा अभ्यास केला जातो. त्यामुळे या काळामध्ये आपल्याला विरोध करणाऱ्यांची संख्या अचानकपणे वाढताना दिसू शकते. आपल्या विरोधात शत्रूंची, गुप्त शत्रूंची संख्या वाढेल, परंतु आपण त्यांच्या विरोधात सहज विजय सुद्धा प्राप्त करू शकाल. त्यांना नामोहरण करण्यामध्ये आपण मात्र यशस्वी व्हाल. तरीही आपल्या गुप्त शत्रूंच्या कारवाईवरती लक्ष मात्र ठेवा, तुमचा बेसावतपणा वाढवू नका. या काळामध्ये आपल्याला कोणत्याही व्यावहारिक कारणांसाठी बँकेतून लोन घ्यायचं असेल तर आपल्या कागदपत्रांची योग्य ती पूर्तता मात्र अवश्य करून ठेवा, नाहीतर क्षुल्लक कागदपत्रांच्या कारणांवरून कर्ज मिळवण्यामध्ये आपल्या अडचणी वाढताना दिसतील. तसेच आपल्या जुन्या काही आरोग्याच्या समस्या असतील तर त्यावर लक्ष ठेवा. काही जुने आजार पुन्हा या काळात डोकं वर काढतील याची शक्यता आहे. योग्य डॉक्टरी सल्ला या काळात घेतल्यास, योग्य ते पथ्यपाणी सांभाळल्यास आरोग्याच्या तक्रारी दूर होण्यास हा कालखंड आपल्याला उत्तम प्रतिसाद देणारा राहील. नवम स्थानामध्ये वक्री होणारा हा शनिग्रह आपल्याला आपल्या वडिलांशी संबंध बिघडणार नाही याची मात्र काळजी घ्यायला सांगतो आहे. या कालखंडामध्ये आपली आणि आपल्या वडिलांची एखाद्या धार्मिक स्थळाला भेट देण्याचा सुद्धा योग दाखवत आहे. काही असलं तरी मंडळी, या कालखंडामध्ये आपल्याला आपल्या जुन्या अडकलेल्या आर्थिक आणि कोर्ट कचेरीच्या कामामध्ये काहीसा दिलासा मिळवून देणारा हा एकंदरीत 138 दिवसांचा कालखंड राहणार आहे. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनिग्रह अशुभ असेल त्यांनी आपल्या वडिलांच्या आरोग्याच्या संदर्भात या दिवसात विशेष काळजी घ्यायची आहे, घ्यावी लागणारच आहे. विशेष करून सांधेदुखी, पायांच्या, गुडघ्यांच्या आजाराकडे दुर्लक्ष करू नका. या कालखंडामध्ये उपाय जर काही करायचे असतील तर महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे रोज 11 पाठ अवश्य सुरू ठेवा. मंडळी, ही होती आपल्या राशीला शनीच्या वक्री होण्यामुळे मिळणाऱ्या परिणामांची एकंदरीत सगळी गणितं. तेव्हा अवश्य काळजी घ्या आणि लक्ष द्या बदलणाऱ्या या घडामोडींकडे या येणाऱ्या 138 दिवसांमध्ये. मंडळी, आजचा विषय कसा वाटला अवश्य कळवा. विषय आवडला असेलच तर लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा.
तसेच मंडळी, ज्यांना आमच्याकडून वास्तू किंवा ज्योतिष विषयामध्ये सशुल्क मार्गदर्शन करून घ्यायचं असेल त्यांनी अवश्य आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती आधी मेसेज करावा, संपूर्ण माहिती घ्यावी, कसं केलं जातं आपल्याशी कन्सल्टेशन आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करावी. ज्योतिष सल्ला हा आम्ही नेहमीच फोनवरून म्हणजेच ऑनलाईन पद्धतीने देत असतो, हे कृपया लक्षात ठेवा. ज्यांना रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र तसेच चैतन्य लहरी आणि टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार पोथी मागवायची असेल तर व्हॉट्सअप करून संपर्क साधा आणि अवश्य आपली ऑर्डर बुक करा. भारतात कुठे असाल आपल्यापर्यंत पाठवलं जाईल. याबद्दलची डिस्क्रिप्शनमध्ये अधिक माहिती दिलेली आहे, अवश्य जाऊन पहा. आणि आमचा जो संपर्क नंबर आहे 9892156163 हा नेहमीच आम्ही थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतो किंवा आता सांगितलेला आहेच, त्याच्यावर आपण संपर्क करू शकता. तर मंडळी, एकंदरीत आपण मिथुन राशीच्या बद्दलची माहिती घेतली, तशीच माहिती दर महिन्याला घ्यायला विसरू नका, कारण आम्ही प्रत्येक राशीचं मासिक राशी भविष्य आपल्या चॅनलवरून प्रकाशित करत असतो. त्यामध्ये त्या त्या महिन्याचे शुभ आणि अशुभ दिवसांची सुद्धा माहिती देतो आणि त्या महिन्यामध्ये कोणता करायचा आहे धार्मिक आध्यात्मिक उपाय याची सुद्धा माहिती देतो. त्या मंडळी, असा हा शनीचा वक्री होण्याचा प्रवास आपल्या राशीच्या मंडळींना सुखकारक राहो, चांगल्या गोष्टींची तुमच्या जी काय असेल ती पूर्तता हो, ही शनी महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया. विषय इथे थांबूया. पुढच्या भागामध्ये कर्क राशीची माहिती घ्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभाय असावा. धन्यवाद.